नमस्कार, मी चित्रकार प्राध्यापक निरंजन नवले आपणासमोर स्वलिखित कविता सादर करीत आहोत. माझी कला. माझी कला माझे स्फुरण, माझी कला माझे स्फुरण, जगण्यास देते मज नवे वळण, जगण्यास देते मज नवे वळण, माझी कला माझे स्फुरण. माझी कला माझे धैर्य, माझी कला माझे धैर्य, मनास देई नित्यस्थैर्य, मनास देई नित्यस्थैर्य, माझी कला माझे धैर्य. माझी कला माझा श्वास, माझी कला माझा श्वास, वाढवी मम आत्मविश्वास, वाढवी मम आत्मविश्वास, माझी कला माझा श्वास. माझी कला आत्मरंग, माझी कला आत्मरंग, फुलवी इंद्रधनुचे सप्तरंग, फुलवी इंद्रधनुचे सप्तरंग, माझी कला आत्मरंग. माझी कला मुक्त छंद, माझी कला मुक्त छंद, जीवनात भरी नित्यानंद, जीवनात भरी नित्यानंद, माझी कला मुक्त छंद. माझी कला समाज दर्पण, माझी कला समाज दर्पण, सुखदुःखाचे करी अवलोकन, सुखदुःखाचे करी अवलोकन, माझी कला समाज दर्पण. माझी कला कल्पना विश्व, माझी कला कल्पना विश्व, जात दौडती सृजन अश्व, जात दौडती सृजन अश्व, माझी कला कल्पना विश्व. माझी कला आत्मनिर्भर, माझी कला आत्मनिर्भर, देई मज प्रसिद्धी जगभर, देई मज प्रसिद्धी जगभर, माझी कला आत्मनिर्भर. माझी कलाच माझी भक्ती, माझी कलाच माझी भक्ती, जिथे होते ईश्वर प्राप्ती, जिथे होते ईश्वर प्राप्ती, माझी कलाच माझी भक्ती. माझी कला माझे स्फुरण, माझी कला माझे स्फुरण, जगण्यास देते मज नवे वळण, जगण्यास देते मज नवे वळण. धन्यवाद. आपणास ही कविता आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि निकान फाईन आर्ट्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास पुढील नवनवीन व्हिडिओ पाहता येतील व आनंद घेता येईल. धन्यवाद. जय गजानन.